बीडच्या स्थानिक गुन्हे शाखेची उल्लेखनीय कामगिरी. पुणे येथील कोयता गँगमधील फरार असणाऱ्या मुख्य आरोपी गोरख उर्फ बप्पा सातपुते आणि त्याचा साथीदार तात्याराव उर्फ वैभव विजय पहाडे या कुख्यात आरोपींच्या स्थानिक गुन्हे शाखा बीडने मुसक्या आवळल्या आहेत. त्यांच्याकडून एक कोयता, तलवार, चाकू आणि गुन्ह्यात वापरलेली रिक्षा असा एकूण एक लाख चार हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून गुप्त बातमी मिळाली होती की गेवराई शहरातील म्हाडा कॉलनीजवळ एका रस्त्यावर रिक्षामध्ये दोन इसमांकडे तलवार आणि कोयता अशी धारदार शस्त्रे आहेत, अशी माहिती मिळताच सापळा रचून ही कारवाई करण्यात आली. दोन्ही आरोपी हे कुख्यात कोयता गँगचे सदस्य असून पोलीस स्टेशन काळेवाडी, पिंपरी चिंचवड या ठिकाणच्या गुन्हा रजिस्टर नंबर दहा ऑब्लिक दोन हजार पंचवीसच्या हाफ मर्डरच्या गुन्ह्यातील फरार आरोपी आहेत.